म्हणून महाराज सांगतात बरं का, या जगतामध्ये आपण जन्माला आलेला आहोत. जन्माला आल्यानंतर आपल्या जीवनात फार मोठं भाग्य आहे बरं का. एक तर आपल्याला नरदेह मिळाला, हा हे सगळ्यात मोठं भाग्य आहे. त्याही पेक्षा विशेष भाग्य तो म्हणजे भारतात भेटला बरं का. त्याही पेक्षा विशेष भाग्य महाराष्ट्रात भेटला आणि त्याही पेक्षा विशेष भाग्य महाराज अमरावती नागपूर जिल्ह्यात मिळाला बरं का. हा का विदर्भ ही संतांची खाण आहे, संतांची भूमी आहे. विदर्भ संतांची भूमी आहे. देवभूमी उत्तराखंड आहे, देवभूमी उत्तराखंड आहे आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी ओळखल्या जाते. महाराज आपल्या विदर्भा एवढे संत कोण्याच राष्ट्रात नाही. विठ्ठला विठ्ठला. हो हो हो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कुठले? विदर्भातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले बरं का. गाडगे बाबा कुठले? तिथले. मंजुळा माता कुठले? विदर्भातले. महाराज सर आपल्या विदर्भासारखे संत या जगात कुठे झाले? कुठे झाले नाही. हा आहे का? म्हणून ज्यावेळेस वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रंथाची रचना केली बरं का, हा प्रार्थना सर्वांसाठी केली, हा हा त्यावेळेस सर्व ग्रंथ लिहून झाल्यानंतर महाराज फक्त महाराजांनी काल्याचे अभंग केले नाही बरं का. हा काल्याचे अभंग जगद्गुरु तुकोबारायांचे म्हटले बरं का. का? कारण तुका झाला असे कळस आणि भजन करी सावकाश. हा महाराज साधारण नाही महाराज. हा त्यावेळेस भगवान साक्षात गोपाल कृष्णाचा अवतार महाराज आहेत. हा नवे नवे म्हणून आपण महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो. या जगात कोणाची पुण्यतिथी करायला कोणाला वेळ आहे? बरं लक्षात घ्या, वंदनीय महाराजांचा आणि आपला काही संबंध आहे का? बोला, आपण काही नातेवाईक होय का? हा होय का? नातेवाईक होय का? नाही. रक्ताचं नातं आहे का? नाही. बरं का. बरं त्याची तुमची आमची काही ओळख आहे का? आहे? ओळख नाही. पण आपल्या बापानं सांगितलं काय? अरे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे कार्य केलं ते या जगात कोणीही केलं नाही. अरे सर्व धर्माचे लोक महाराज वंदनीय महाराजांनी एका चटईवर बसवले. हा कोण्याही धर्माचा राहे, मुस्लिम धर्माचा राहे, बौद्ध धर्माचा राहे, ख्रिश्चन धर्माचा राहे, चांभार राहे, मांग राहे, लोहार राहे, सुतार राहे, सर्व पंथीयाचे लोक एका ठिकाणी आले. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे.
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखी गरीब अमीर एक मतानी. नांदोत सुखी गरीब अमीर एक मतानी. मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. आनंद सुखाया सकला माझी वसू दे, देवरची असा दे. भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे.
या भारतात बंधू भाव नित्य वसू दे, ते वरची असा दे. बरं का? म्हणून मोजरीला तुम्ही पुण्यतिथीमध्ये जा. जो महाराजांनी काला केला, हा दहीभाताचा नाही केला. महाराजांनी जो काला केला, वंदनीय महाराजांना जो काला अपेक्षित होता, बरं का, तो दह्याचा, भाताचा, साखरेचा, निंबाचा, लोणच्याचा या काला वंदनीय महाराजांना अपेक्षित नाही. वंदनीय महाराजांना जो काला अपेक्षित आहे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, हा काला वंदनीय महाराजांना अपेक्षित आहे. बरं का, लक्षात घ्या. वंदनीय महाराजांनी, आज तुम्ही मोजरीला जा पुण्यतिथीला, आम्ही दरवर्षी जातो, बरं का, सर्व धर्माच्या संप्रदायाच्या प्रार्थना फक्त या जगात एकाच ठिकाणी होते, या विश्वात एकाच ठिकाणी होते. ते कुठं? फक्त मोजरीला. बरं का? हा, तुम्ही कोण्याही ठिकाणी जा, तुम्हाला सर्व धर्माच्या प्रार्थना कोण्याच ठिकाणी दिसणार नाही. फक्त मोजरीला जा, सर्व धर्माच्या प्रार्थना त्या ठिकाणी म्हटल्या जाते. आणि प्रार्थना म्हटल्यानंतर काला होते. काय होते? काला होते. त्याचंच नाव आहे गोपाल काला. सर्व धर्माचे महाराज लोक एका चटईवर बसतात. हा, मैदान पट बिछाया, डाला है एक आसन.
मैदान पर बिछाया, डाला है एक आसन. सब देवता समाता, सब देवता समाता, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है. मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है. मंदिर ये हमारा.
आओ कोई भी पंछी, आओ कोई भी धर्मी.
कोई भी पंछी, आवो कोई भी धर्मी, देशी विदेशी लोक, देशी विदेशी लोक, मंदिर ये हमारा,
सबके लिए
खुला है. मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है. मंदिर ये हमारा.
असं पाहिजे याच्यात. त्याच्याशिवाय मजा नाही. ज्याची ज्याची मजा त्याच्यात, बरं का? हा, असं महाराज म्हणतात, मैदान पट बिछाया, डाला है एक आसन. हे मैदान आहे, या ठिकाणावर मूर्तीला एक आसन टाकलं जाते.